पुणेकर कधी काय करतील याचा काही नेम नाही असं म्हणतात ते आणि खरंच आहे, कारण आता पुण्यामध्ये मतदानासाठी एक आगळी वेगळी स्कीम एका पठ्ठ्यानं बाजारात आणली आहे. मतदान केलेलं बोट दाखवलं की अर्ध्या किमतीत आईस्क्रीम मिळणार आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडणाऱ्या मतदारांचं कौतुक व्हावं या हेतूनं ही स्कीम बाजारात आणण्यात आली आहे. पुण्यामधील प्रभात रस्त्यावरती शिरीष ट्रेडर्सचे संस्थापक शिरीष बोधनी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंतच हे आईस्क्रीम मिळणार आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयदीप भगत यांनी.
मतदानाचा टक्का वाढावा यासाठी सरकार प्रयत्नशील असतं, तसंच पुण्यातले शिरीष बोधनी देखील प्रयत्नशील आहेत. पॉट आईस्क्रीमच्या माध्यमातून त्यांनी निम्म्या किमतीत मतदान करून आल्याचं दाखवा आणि निम्म्या किमतीत आईस्क्रीम मिळवा अशी जी आहे ती एक स्कीम ठेवलेली आहे. काय नेमका तुमचा उद्देश आहे?
नाही, लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि ते पण सकाळी लवकर उठून आपलं जे पवित्र कार्य आहे ते पूर्ण करावं आणि शनिवार रविवार किंवा सुट्टी आहे म्हणून कुठेतरी बाहेर गावी जाऊ नये, ही महत्त्वाची याची इच्छा आहे आमची. Voting चं जास्तीत जास्त मतदान करावं, तुम्हाला ज्याला योग्य वाटेल त्याला Voting करावं, पण Voting करा, मतदान 100% यशस्वी करा, हा त्यामागचा साधा सरळ सोपा उपदेश आहे.
किती रुपयाला तुमचं एक आईस्क्रीम आहे आणि ते साधारणतः कुठले कुठले फ्लेवर मिळणार?
आमचे आईस्क्रीम हे 60 रुपयाला एक असतं आणि हे पॉट आईस्क्रीम असतं थोडं महाग असतं इतरांच्यापेक्षा, कारण ते पॉटमध्ये असं घासून आम्ही गुळून वगैरे घेतो, त्यात मीठ बर्फ सर्व घालून आईस्क्रीम तयार करतो, त्यामुळे बाहेरच्या किमतीपेक्षा थोडे महाग असतं. पण हे 60 रुपयाचं आईस्क्रीम आम्ही 30 लोकांना देतो. त्यामध्ये गुलकंदचं फ्लेवर आहे, मँगोचं फ्लेवर आहे, हे 2-3 फ्लेवर असतात. त्यात बटरस्कॉच किंवा असे बाकीचे फ्लेवर नसतात. आमच्याकडे ओरिजिनल जे फ्रूट्स असतात, जी फळं आहेत, ज्या फळांचा कंटेंट त्यामध्ये आहे, असेच पदार्थ आम्ही आईस्क्रीम तयार करतो. त्यामुळे ते बाहेरच्या तुलनेने ते कमी असतं त्यांचं.
सकाळी 9 ते तुम्ही 12 वेळ ठेवली, नेमकं कारण काय?
नाही, सकाळी म्हणजे सकाळी लवकरात लवकरच Voting करावं हा त्यातला उद्देश आहे. संध्याकाळनंतर करण्यात काही अर्थ नाही. सकाळी आपलं लावून आपलं महत्त्वाचं काम बाहेर पूर्ण करावं, Voting चं काम पूर्ण करावं आणि मग आपण आपल्या कामाला बाहेर पडावं, असं इथली इच्छा आहे. त्यामुळे सकाळी 9 वाजताची वेळ आम्ही ठेवलेली आहे.
कॅमेरा पर्सन राजेश बिडकर सह जयदीप भगत, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.